नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
श्रीरामपूर विधानसभा निवडणूक शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कांबळेच्या गाडीवर रात्री गोळीबार, अज्ञात हल्लेखोरांवर पोलिसात गुन्हा दाखल. रात्री मातापूर येथून मतदारांच्या भेटीगाठी घेऊन परतत असताना अशोकनगर फाटा कारखान्याच्या गेटवर भाऊसाहेब कांबळे यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर गोळ्या झाडल्या. मात्र हल्लेखोरांचा निशाणा चुकल्याने शिवसेनेचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कांबळे हे थोडक्यात बचावले. याविषयी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे अज्ञात हल्लेखोराविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. निवडणूक मतदानाच्या काही तासापूर्वी तसेच निकाल अगोदरच श्रीरामपूर शहरात झालेल्या या घटनेमुळे नागरिकात मोठा चर्चेला विषय बनला आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.